हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं बघू शकता मस्त असं सकाळचं क्लायमेट आहे आणि रोज रात्री आमच्याकडे संध्याकाळी पाऊस पडतो, त्यामुळे सकाळी उठलं की मस्त असं वातावरण असतं आणि सूर्य पण थोडासा असा हलकासा वर यायला लागला होता. मग मी काय, मम्मी आंघोळ करायला गेली होती. मी म्हटलं चला आता आज वांगं बनवायचं होतं, वांग्याची तयारी करावी आणि फोडणी पण द्यावी. तर हे काय रात्रीचं राहिलेला रस्सा वगैरे असतो ते काय सकाळी कोण खात नाही, रात्री आपलं कसं टाकून द्यायचं म्हणून ठेवायचं आणि सकाळी टाकून द्यायचं असं असतं मम्मीचं. नंतर आता मी हे करायला लागले होते, वांगी वगैरे कट करून घ्यायची. गोल गेल्या गुरुवारी भावानी खूप जास्त वांगे आणले होते, आता आणलेत म्हटल्यावर तर संपवायला पाहिजेत. आणि तसं पण आज गुरुवारच आहे आणि गुरुवारचं इथं बघू शकता फ्रीजमध्ये जे काय आहे नाही ते सगळं संपत आलेलं असतं, कारण गुरुवारचा बाजार असतो, त्यामुळं फ्रीजमध्ये आता खूप जास्त घाण पण आहे. आता हे मग मी काय करते, प्रत्येक गुरुवारी बाजार आणायच्या अगोदर फ्रीज सगळा पुसून घेते आणि जे काय बाजार आणलेला आहे ते फ्रीजमध्ये ठेवत असते, त्यामुळं फ्रीजची अशी अवस्था तुम्हाला दिसत असेल. आणि मग हे वांगी इथून मी घेतली आणि कसं पप्पांना जास्त टोमॅटो भाजीत टाकलेला आवडत नाही, त्यामुळं अर्धा टोमॅटोच मम्मी भाजीत वापरत असते, पूर्ण टोमॅटो अजिबात नाही. त्यामुळे अर्धा टोमॅटो वापरला की असा अर्धा शिल्लक राहतो, त्यामुळं नंतरच्या भाजीत हा अर्धा वापरायचा. मम्मीला ज्यूस बनवायचा असतो, त्यामुळं मी ॲपल आणि बीट बाहेर काढून ठेवलं. बीट खूप मोठे आणले होते पप्पांनी, त्यामुळे एका बीटचा ज्यूस जास्त होत होता, म्हणून मी काय केलं अर्धाच बीट वापरत होते. आता हे बीट पण संपलेत, आता गुरुवारी सगळं बाजारातून आणायचं. इतर वेळेस पण मिळतं, पण बाजारामध्ये जरा स्वस्त असतात भाज्या, त्यामुळं पप्पा सगळे आठ दिवसाचा बाजार बाजारातूनच आणतात. त्यामुळं इतर वेळेस इमर्जन्सीला काय लागत असेल तर मग ते आणावंच लागतं, थोडंसं महाग असतं पण सगळं मिळतं. नंतर इथं काय केलं, हार्ट शेपचं मला एक वांगं सापडलं, मी एका हार्टचे दोन हार्ट केले आणि मस्त असं त्या हार्टचा रस्सा बनवायचा. आता तुम्ही शॉर्ट व्हिडिओ माझे रोज बघत असाल तर तुमचं बघून झालंच असेल. नंतर मी काय केलं, टोमॅटो कट केला, वांगी कट करून घेतले, कढई गरम करायला ठेवली, सगळी तयारी पण केली. आणि एवढी सगळी तयारी होईपर्यंत मम्मी पण आंघोळ करून आली आणि मम्मीने आता पीठ मळायला सुरुवात केली, चपात्या बनवायच्या होत्या. माझं काय, मी कसं निवांत आंघोळ करत असते, सगळं झाल्यानंतर सगळ्यांची आंघोळ होऊ देते आणि नंतर मी करते, नाही तर सकाळची सगळ्यांची गडबड असते, पटकन उरका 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 असं चालू असतं, त्यामुळे माझं निवांत असतं. नंतर इथं मी काय केलं, मग मी काय करते, प्रत्येक भाजीला खोबरं वापरते, त्यामुळं मग मी खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरे याची पेस्ट असा मसालाच तयार करून ठेवते आणि भाजी कशाची जरी असली तर हा मसाला वापरते, तिला सवयच आहे. तसं माझं नसतं, मी लसूण पण वापरत असते. तर इथं बघू शकता थोडेसे जिरे घातले, मसाला घातला, टोमॅटो घालायचे नसतील असतील नसतील ते मसाले घालायचे. मसाले घातल्यावर कशी टेस्ट छानच लागते. नंतर मग इथं मी मसाला ठेवला, घेतलं की घेतलेल्या वस्तू पटकन जिथल्या तिथं ठेवायचं. चॉपिंग बोर्ड आहे ना, आता ह्याला काही जास्त घासून ठेवायची गरज नाही, धुवून ठेवायचं, त्यामुळे चॉपिंग बोर्ड पण धुवून ठेवायचा, चाकू पण धुवून ठेवायचा. मीच चॉपिंग बोर्डचा जास्त वापर करत असते, मम्मी कधी इतर करते, तिच्या मूडवरचं काम आहे, नाहीतर जास्त करून मम्मी विळीनेच कट करत असते. आता हे चॉपिंग बोर्डचं पाणी इथं वितळायला ठेवायचं, नळ बंद करायचा आणि मग इथं जे आपण काय करतोय त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, करपू द्यायचं नाही, करपलं की मसाले मग चांगला लागत नाही रस्सा.
नंतर थोडीशी हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाल्यांमध्ये कसं बरेच जण म्हणतात तुम्ही मसाले खूप वापरता, गरम मसाला वापरायची काही गरज नाही, जेती जेती करायची पद्धत वेगळी असती, त्यामुळं काही सांगितलं तरी पण काही लक्ष देत नाहीत, म्हणायचं ते म्हणतच असते. आता मम्मी मम्मीला आवडतं बाबा धना पावडर वापरते मम्मी, गरम मसाला घालते, चिकन मसाला घालते, सगळ्या मसाल्यांमध्ये म्हणजे कशाचं काय का असे ना त्याच्यामध्ये ते मसाले घालतेच ते. त्यामुळे प्रत्येकाला आवडतं, एखाद्याला नाही आवडत, असं असतं. प्रत्येकाची सेम रेसिपी असते असं नाही. तर इथं हार्ट शेपचं वांगं बघू शकता किती छान असं दिसतंय ना. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग मी ते चाललं होतं इथं पीठ मळायचं काम. अजून गरमी, अजून बाहेर ऊन पण पडलं नाही तोपर्यंतच गरम व्हायला लागलं होतं. गरमी खूप म्हणजे खूप डेंजर आहे, नको नकोसं झाले. मला तर गरमीचा गरमी म्हणजे उन्हाळा अजिबात आवडत नाही, थंडी पावसाळा बरा, कारण काय निवांत आपलं बघत बसते. थंडी वाजायला लागली तर सॉक्स, नंतर जॅकेट, कानटोपी घालून पॅक करून ब्लँकेटमध्ये झोपायला येते. तसं उन्हाळ्याचं अजिबातच काय करता येत नाही. इथं संचित पाणी पित बसला होता. संचित पण खूप पाणी पाणी पितोय, गरमीच आहे तेवढी. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत गरम होतं. नंतर इथं मम्मीनी पीठ मळून घेतलं, मी रश्श्याला फोडणी दिली, पाणी थोडंसं घे वात म्हणजे पाणी थोडंसं वांगे छान असं व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर मग पाणी ओतायचं, शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आम्ही जास्त तिखट खात नाही, अगोदर मम्मी पप्पा पण खूप तिखट खात होते, पण आता थोडंसं तिखट खायचं कमी केलं आहे. थोडीशी चटणी घातली आणि मस्त अशी उकळी काढायची आणि कमी गॅसवर शिजवून घ्यायचं. हा आहे चटणीचा डब्बा. आता आम्ही चटणी म्हणतो, कोण कोण ह्याला काळा मसाला पण म्हणतं, कोण कोण मसाला पण म्हणतं, ज्याचे त्याची म्हणायची पण पद्धत थोडीशी वेगळी असते. तर नंतर इथं मग मी रात्रीच्या भाकरी होत्या त्या भाकरींना ठेवलं ताटामध्ये काढून. शिळं तर राहतंच, काही प्रत्येक कसं असं काय म्हणतो प्रॉपर केलं की संपत नाही, त्यामुळे काय ना काय ते शिळं राहतं. मग ह्या भाकरी मग मी काय करते, साठवते. आणि गावी कसं शेळी म्हशी भरपूर असतात, कोण पण आमच्या घरी गिरण आहे, दळायला कोण आलं ज्याच्या त्याच्या घरी म्हशी आहेत त्यांना देऊन टाकते. त्यामुळे ह्या भाकरी काय वाया जात नाहीत, द्यायचं. आणि गावकडची कसं कुत्री पण आहेत, पण त्यांना कसं ताजं चांगलं लागतं खायला. असं शिळ्या भाकरी टाकल्या की अजिबात खात नाही, तसंच वास घेतात आणि निघून जातात. त्यामुळं मग मी कुत्र्यांना टाकतच नाही. असंच कोणतरी दळण दळायला वगैरे आलं की त्यांना देऊन टाकते, मग ते घेऊन जातात त्यांच्या घरी शेळ्या म्हशी असले की मग ते देतात खायला त्यांना. तर इथे बघू शकता चपात्या झाल्या, वांग्याचा रस्सा पण आपल्या तयार झालेला आहे एकदम मस्त असा. आणि मम्मी काय म्हणले, आता चपात्या झालेत आणि एकच भाजी पण केली होती, बेसन पोळी करूया. एकदम सिंपल अशी बनवते बेसन पोळी पण मम्मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या करते, कशा कशात कधी कधी फक्त बेसन मीठ, कधी कधी भरपूर असं मसाले वगैरे टाकून करते. आता एकदम सिंपल अशी बनवते. संचित पण खाणार होता, तसं पण संचित आता शिकवले थोडंसं तिखट खायला, खातोय संचित तिखट. आता मी बनवते आमरस. आता तुम्ही म्हणसाल किती आमरस खाते बाबा नो, तर आमरस खायचा पाऊस पडत नाही तोपर्यंत. पावसाला सुरुवात झाली, तरी पण खाऊन घ्यायचा, काय एका वर्ष वर्षातून एकदाच असतो. त्यामुळे आमच्यात आमरस खायला काही कमी नसतं, सारखं आठवड्यातून दोन ते तीन वेळा असतोच. आमरा आजचा आमरस गूळ घालून केला होता. नंतर फ्रीजमध्ये बर्फ खूप जास्त झाला होता, त्यामुळे मम्मी म्हणले हे बटन प्रेस कर. बटन प्रेस केले की मग बर्फ आहे तो हा मोठाच्या मोठा बाहेर पडला होता. पण नंतर दाखवायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं. आंब्यांना तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामुळे इथं आता मी मस्त असे आंबे धुवून घेते. मम्मीचं चाललं होतं पोळ्या बनवायचं काम आणि ह्या आंब्यांची सालं वगैरे काढून आता आमरस बनवून घ्यायचा. आणि आम असतो आमरस आज सकाळचा केला होता, नाहीतर ह्याच्या अगोदर आम्ही संध्याकाळचाच बनवत होतो. तर आज सकाळचा आमरस करायचा योगाला, ते पण चपात्या केल्या होत्या म्हणून, कारण आमच्या कसं चपाती जास्त करून खात नाहीत. आता आम्ही आलो आहे म्हणून करतेत, नाहीतर मम्मी पप्पा जास्त चपाती नाहीत खात. आठवड्यातून दोन ते तीन वेळाच चपाती असते, नाहीतर रोज भाकरीच असते. तर हे तवा कसं नॉनस्टिकचं पॅन तयार झाल्यासारखं झालं आहे. काही रन चपात्या केल्या ना त्यालाच फक्त स्वच्छ धुवायचा आणि ठेवायचा. मस्त अशा नॉनस्टिकचा पॅन असतो ना, सेम तसा होतो. तुम्ही डोसा करा, चपाती करा, ऑमलेट करा, काही पण करा, अजिबात चिटकत नाही. तर असं आहे मस्त अशा मम्मीनी पोळ्या तयार करून घेतल्या. दूध आणलं होतं, मम्मी रोज दूध घेत असत्या, आज मी घ्यायला लागले होते. दूध आणून हे भांडं मी दूध म्हणजे दुधामध्ये ओतायला लागले होते. मम्मी म्हणले दूध अगोदरच पातळ असतं आणि त्या दुधात पाणी ओतून कुठं अजूनच पातळ करते, त्यामुळे मी पाणी काही ओतलं नाही. नंतर आम्ही जेवण करायला बसलो होतो. चला तर तुम्ही सगळेजण या पटकन जेवण करायला. तर मस्त चपाती, पोळी, आमरस आणि वांगं. आम्हाला जायचं होतं बाहेर, रिक्षामध्ये बसून बाहेर चाललो होतो. आणि अशा क्लायमेटमध्ये फिरायला काही वेगळीच मजा असते, एकदम भारी. तुम्ही साध्या ठिकाणी जरी गेल्या ना, ऊन कमी असेल तर खूप म्हणजे खूप भारी आणि एकदम छान असं वाटतं. रिक्षाने चाललो होतो आम्ही, मी रिक्षात बसले होते, संचितमध्ये बसला होता. थोडंसं ऊन येतं जातं, त्यामुळे मम्मीने स्कार्फ पण घेतला होता. नंतर इथं इतकं छान पुरी भाजी, नंतर मिसळपाव, डोसा असला भारी मिळतो ना बास. ह्या हॉटेलमध्ये दिसायला इतकं सिम्पल हॉटेल दिसते तरी पण गर्दी एवढी असते ना बस. आम्हाला बसायला टेबल पण नव्हता. इथं दोन माणसं चहा पीत बसले होते, त्या दोघांना उठवून बाहेर घालवलं. म्हणले तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा, चहाच पिता, यांना बसू द्या. त्यामुळं आम्ही इथं बसून आता मल्ला आणि मम्मीला दोघींना पुरी भाजी ऑर्डर केली होती. आता पुरी भाजी येतेच, मस्त अशी पुरी भाजी आली का गरमागरम खाल्ली. संचितला वडापाव घेतला होता. तर इथे बघू शकता मस्त अशी पुरी, कट्टाची भाजी, नंतर कढी असते, कांदा असतो. लिंबू खूप महाग झाले त्यामुळे लिंबू ह्या वेळेस दिलं नाही आणि पापड पण दिला नाही, नाहीतर नेहमी पापड पण असतो आणि लिंबू पण असतं. नंतर आम्ही आलो आलो आल्यानंतर इथं आमच्या रोडचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता इथं ब्लॉक टाकायला लागलेत, त्यामुळे मस्त असं रोड तयार झाला की एकदम छान असं वाटणार आहे आणि छान पण दिसते आता. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा. चला तर मग बाय बाय.